बदलापूरच्या शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणी अवघा महाराष्ट्र पेटून उठला आहे. सरकारने त्यांना जे करायचं होतं ते केलं, पण या घटनेने जे वास्तव बाहेर आणलं आहे ते अत्यंत धक्कादायक आहे. त्या चिमुरड्यांवरचा अत्याचार हा टाळता आला असता, पण वर्ग शिक्षिका किंवा मुख्याध्यापिका यांचा फाजील आत्मविश्वास किंवा आमच्या शाळेत असं काही होऊच शकत नाही ही भावना त्या चिमुरड्यांच्या जीवावर बेतली हे नक्की आहे. याला साथ दिली ती अत्यंत निष्क्रिय, असंवेदनशील अशा महिला पोलीस अधिकाऱ्याने. मुळात हे प्रकरण टाळता आलं असतं, पण तसं झालं नाही. काय आहे हा धक्कादायक प्रकार आणि वास्तव काय आहे? सरकारने या संदर्भात आणखीन काय पावलं उचलली आहेत, ती पुरेशी आहेत का? या प्रश्नांची उत्तरं आज आपण घेऊयात. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि Badlapur अत्याचार प्रकरण पुन्हा होऊ नये म्हणून तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. Badlapur मधील आदर्श शिक्षण संस्थेच्या शाळेत दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलं. या प्रकरणाची माहिती गोळा करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने एक चौकशी समिती नेमली होती. या चौकशी समितीचा अहवाल समोर आला. यात काही धक्कादायक माहिती आहे. त्या मुलींची वर्ग शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि संस्थेतील पदाधिकाऱ्यांना या प्रकरणाची माहिती असून सुद्धा त्यांनी या प्रकरणी कोणतीही कारवाई केली नाही. तसंच त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली नाही. त्यामुळे त्यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची शिफारस सरकारने केली आहे. पीडित मुलींच्या वर्ग शिक्षिका, मुख्याध्यापिका, शाळेतील दोन सेविका आणि संस्थेतील पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची शिफारस सुद्धा करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथलं गेल्या 15 दिवसांचं CCTV footage गायब आहे. शाळेतील कामिनी काळेकर आणि निर्मला भुरे या सेविकांवर मुलींना शौचालयात नेण्याची आणि तिथून आणण्याची जबाबदारी होती, पण त्या त्यांच्या कामावर हजर नसल्यामुळे आरोपी अक्षय शिंदेने संधी साधली आणि हा घृणास्पद प्रकार केला. मुळात महिला सेविका नसताना लहान मुलींची काळजी कोण वाहणार असा प्रश्न ना त्या वर्ग शिक्षिकेला पडला ना मुख्याध्यापिकेला. शिवाय कंत्राटी कामगार पुरवणाऱ्या कंपनीने किंवा संस्थेने दोन महिला सेविका नसताना त्यांच्या जागी बदली महिला सेविका दिल्या नाहीत. आता संस्थेने त्या दिल्या नाहीत तर त्यांच्या कंत्राटात तशी तरतूद होती की नाही हे अजून समोर यायचं आहे. पण जर महिला सेविका नसतील तर त्यांच्या जागी कोणाला नेमायचं किंवा कोणी ते काम करायचं असा प्रश्न मुख्याध्यापिकेला पडला नाही. तरीही या दोन सेविकांना सह आरोपी करण्याची शिफारस चौकशी अहवालाद्वारे करण्यात आलेली आहे. वर्ग शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेने पोलिसांवर घटनेची माहिती दिली नाही, त्यामुळे त्यांनाही सह आरोपी म्हणून उभं करण्याची शिफारस या अहवालाद्वारे करण्यात आली आहे. याचाच आधार घेऊन पोलिसांनीही न्यायालयात दाखल केलेल्या कागदपत्रात मुख्याध्यापिका, संस्थेची सचिव आणि संस्थेचे अध्यक्ष यांना फरार आरोपी म्हणून नमूद केलंय. आता एखादा आरोपी फरार आहे की नाही याचा निर्णय कोर्ट घेत असतं.
त्यामुळे लवकरच या संदर्भात माहिती मिळण्याची शक्यता आहे. पीडित चिमुरड्यांच्या शिक्षणाची जबाबदारी सरकार घेणार. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले की ते पीडित मुलींची भेट घेणार आहेत. तसंच केसरकरांनी दोन्ही मुलींच्या पदवीपर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी घेण्याची तयारी दाखवलेली आहे. चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालावर बुधवारी चर्चा करण्यात येणार आहे. या संदर्भात एक एकत्र समिती स्थापन केली आहे. या समितीला महिला आयोगाच्या अध्यक्षा, बाल हक्क आयोगाच्या अध्यक्षा आणि पोलीस महानिरीक्षक मार्गदर्शन करतील, असंही दीपक केसरकर म्हणाले आहेत. दरम्यान या प्रकरणातला प्रमुख आरोपी अक्षय शिंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. यापूर्वी त्याला 24 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. या सगळ्या प्रकरणात अनेक अनुत्तरित प्रश्न आहेत जे येत्या काही काळात समोर येतीलच. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो सीसीटीव्ही फुटेज नसण्याचा. शाळेने सीसीटीव्ही फुटेज गायब केलं की खरंच त्यांचे कॅमेरे काम करत नव्हते, हा खरा प्रश्न आहे. एखाद्या हाऊसिंग सोसायटीत कॅमेरा काम करत नसेल आणि तिथे काही दुर्घटना घडली तर पोलीस सोसायटीच्या चेअरमॅन, सेक्रेटरीला जबाबदार धरतात आणि कारवाईचा बडगा उगारतात. इथेही तसा प्रकार होणार आहे की नाही ते लवकरच समजेल. शिवाय राज्यातल्या शाळांमध्ये सीसीटीव्ही लावणं आणि ते कार्यान्वित असणं हे किती महत्त्वाचं आहे आणि अत्यावश्यक आहे हे बदलापूरच्या घटनेने दाखवून दिलंय. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं ते नक्की सांगा. आणखीन काय उपाय करायला पाहिजेत तेही नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.